परंतु ज्या ज्या वेळेस निवडणूक जवळ येते त्या त्यावेळेस बहुतांश राजकारणी आपल्याला आश्वासनं देतात, आम्ही निवडून आलो की गावामध्ये रस्ता करू, आम्ही निवडून आलो की गावामध्ये घराघरामध्ये नळ नेऊन देऊ. आता राजकारणी म्हटलं की सगळेच राजकारणी सारखे नसतात, सगळेच काही नरेंद्रभाई modi नाही आहेत. आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त पोट भरून जर या महाराष्ट्राला, सॉरी या भारताला जर कुणी दिलं असेल, या भारतामध्ये आत्तापर्यंत अनेक पंतप्रधान झाले, अनेक पंतप्रधान जन्माला आले, परंतु कुठल्याच पंतप्रधाने एवढं कार्य केलं नाही जेवढं नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. बर्वे झाले शरण गेलो. शरण जाण्याकरिता अंतकरणामध्ये नम्रता हा गुण असला पाहिजे. माणसानी नम्र असावं का नम्री असावं? नम्री असावं का नम्र असावं. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता. माणसाने नम्री नसावं, काय असावं तर नम्र असावं. कारण की जिथे एखादा महापूर आलं आणि त्या महापुरामध्ये त्या नदीच्या काठावरती मोठमोठी झाडं असतात, नदीच्या काठावरती मोठमोठी झाडं येतात, झाडं असतात आणि त्या ठिकाणी जर महापूर आला तर ही मोठी मोठी झाडं मुळासहित निघून जातात, का तर ते वाकत नसतात. परंतु त्याच महापुरामध्ये त्या नदीमध्ये असणारे दगड, धोंडे, खडक, त्या खडकावरती एक वनस्पती असते छोटी, तिचं नाव आहे लवाळी.
लवाळी.
ज्यावेळेस पूर येतो त्या पुरामध्ये हे दोन्ही वनस्पती वाकतात का ताट उभे राहतात? माऊल्यांना उभे राहतात का? सगळ्या जगाचं टेन्शन तुमच्या एकाच्याच डोक्यावर आलेलं आहे. असे चेहरे करून बसले प्रसन्न. ज्या आईच्या दरबारामध्ये आपण बसलोय ती आई म्हणजे आपल्याला शक्ती देणारी आहे आणि त्या शक्तीचं स्वरूप म्हणजे स्त्री आहे आणि ती स्त्री शक्ती सदैव प्रसन्न असली पाहिजे. आणि ज्या घरामध्ये स्त्रियांचा आणि मुलींचा, सुनांचा खळखळून आवाज येतो त्या घरामध्ये कायम लक्ष्मी नांदत असते. आणि म्हणून तुमचे चेहरे प्रसन्न असणे अत्यंत गरजेचे आहे. विठाला विठाला. मग हे लवाळ आहे, शेवाळ आहे, जेव्हा महापूर येतो त्या महापुरामध्ये हे दोन्ही वागतात आणि म्हणून टिकतात. समाजामध्ये जर टिकायचं असेल तर अंगामध्ये नम्रपणा असला पाहिजे, नम्रीपणा नाही. काय असला पाहिजे? समाजामध्ये राहण्यासाठी, समाजामध्ये जर तुम्हाला आयुष्यात मोठं व्हायचंय तुम्हाला जास्त वेगळं सांगायची गरज नाही. जेव्हा निवडणूक असते, निवडणूक जवळ आलेलीच आहे, विषयच येत नाही, परंतु ज्या ज्या वेळेस निवडणूक जवळ येते त्या त्यावेळेस बहुतांश राजकारणी आपल्याला आश्वासनं देतात, आम्ही निवडून आलो की गावामध्ये रस्ता करू, आम्ही निवडून आलो की गावामध्ये घराघरामध्ये नळ नेऊन देऊ. एका माणसाला भाषण द्यायचं कळत नव्हतं, त्याला भाषण द्यायला जमत नव्हतं, पण राजकारणामध्ये त्याचे स्टार चांगले होते, उभा राहिला का निवडून यायचा. परंतु समाजाने ठरवलं की आज यांच्याच मुखातून भाषण ऐकायचे आणि यांनी आश्वासनं लिहून दिली होती, आश्वासनं लिहून दिली होती, ती आश्वासनं वाचली, पण ह्याच्या काही लक्षात राहिलं नाही. आणि जेव्हा याला व्यासपीठावरती बोलण्यासाठी उभं केलं त्यावेळेस ह्या व्यासपीठावरून ती आश्वासन द्यायला सुरुवात केली, मी घराघरामध्ये नळ आणेन. एका माणसाने सांगितलं की महाराज आमच्या गावामध्ये स्मशानभूमी नाहीये. तेव्हा या माणसाने काय बोलावं, मी घराघरामध्ये स्मशानभूमी आणेन. विठ्ठल विठ्ठल. आता राजकारणी म्हटलं की सगळेच राजकारणी सारखे नसतात, सगळेच काही नरेंद्रभाई modi नाही आहेत. आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त पोट भरून जर या महाराष्ट्राला, सॉरी या भारताला जर कुणी दिलं असेल, या भारतामध्ये आतापर्यंत अनेक पंतप्रधान झाले, अनेक पंतप्रधान जन्माला आले, परंतु कुठल्याच पंतप्रधाने एवढं कार्य केलं नाही जेवढं नरेंद्रभाई मोदींनी केलेलं आहे. या भारताचं स्वप्न होतं, या भारताचं स्वप्न होतं की या भारतामध्ये अयोध्येमध्ये राम मंदिर कसं होतं, ज्यांनी ज्यांनी अयोध्या आधी पाहिलेली आहे त्यांना माहिती असेल, परंतु त्या रामललाचं मंदिर मोठं व्हावं, त्या ठिकाणी असणारी मस्जिद आणि राम मंदिरामध्ये असणारा वाद तो संपुष्टात यावा आणि राम मंदिर चांगल्या स्वरूपात, भव्य दिव्य स्वरूपात जन्माला यावं अशी सर्वांची इच्छा होती. परंतु ती इच्छा अंतःकरणामध्येच कुठेतरी होती आणि प्रत्येक वेळेस फक्त आम्ही हिंदू एकच म्हणायचो, बनाएंगे मंदिर, बनाएंगे मंदिर, फक्त इतकंच. परंतु आता काय म्हणावं लागेल, बन गया है मंदिर, मंदिर बनवून तयार झालेलं आहे. आणि या भारतातील प्रत्येक हिंदूला, प्रत्येक हिंदूला तो आनंद झालेला आहे. आणि मी एक सांगू तुम्हाला, आवर्जून सांगेन, ऐका, या भारतामध्ये भगवंताचे अनेक अवतार झाले. चार युग आहेत, सतयुग, द्वापारयुग, त्रेतायुग आणि कलियुग, या आधीचे तीन युग जे आहेत, शेवटचं आहे कलियुग. ह्या तिन्ही युगामध्ये भगवंताचे वेगवेगळे अवतार जन्माला आलेले आहेत. पण त्या प्रत्येक अवतारात आपण जन्माला होतो नव्हतो हे आपल्याला माहिती नाही. पण या कलियुगामध्ये जन्माला आल्यानंतर आपल्या हयातीमध्ये भगवंताचं प्रत्यक्ष रूप म्हणजे रामलला आणि त्या रामललाच्या मंदिराच्या त्या युगामध्ये म्हणजेच बावीस जानेवारी दोन हजार चोवीस या युगामध्ये आपण जन्माला आलो आणि त्यांचं मंदिर आणि त्यांची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा आपल्या हयातीत झाली. यापेक्षा आपलं मोठं भाग्यच नाहीये. आपण म्हणून भाग्यवान आहोत. आणि म्हणून मी म्हणते की राजकारणी सगळेच नरेंद्रभाई modi सारखे नसतात. बरेच जण आश्वासने देतात की आम्ही अमकं करू, आम्ही तमकं करू, पण एकदा का निवडून आली की ही माणसं जेव्हा निवडून येण्याच्या पूर्वी दारामध्ये नाही रस्त्यावर जरी एखादं म्हातारं दिसलं तर त्याचे पाया पडून म्हणतात, बाबा बरं आहे का, बाबा लक्ष असू द्या माझ्यावरती, बाबा यावर्षी फक्त आपल्यालाच मत दिलं पाहिजे, आम्ही तुमची सगळी कामं केली म्हणून समजा, फक्त तुमचा हात आमच्या डोक्यावर राहू द्या. आणि एकदा निवडून आले बाबा समोर जरी गाडीच्या खाली गेला तर ब उठून सुद्धा बघणार नाही. अशी काही राजकारणी माणसं आहेत. परंतु संत महात्मे एवढी दयाळू आहेत, एवढी कृपाळू आहेत की त्या संत महात्म्याच्या अंतकरणामध्ये प्रत्येकाच्या विषयी तळमळ आहे, प्रत्येकाच्या विषयी प्रेम आहे. एका गावामध्ये असणारा राजकीय ग्रामपंचायतीमध्ये असणारा सदस्य असेल किंवा तो गावचा सरपंच असेल, एका कुटुंबामधला असणारा कुटुंब प्रमुख तो फक्त आपल्या कुटुंबापुरते मागणं मागतो. एका गावामधील ग्रामपंचायतीमधला सदस्य असेल, सरपंच असेल, तो आपल्या गावाचा विकासाचा विचार करेल. एखादा शहराचा नगरसेवक असेल, नगराध्यक्ष असेल, तो त्याच्या नगराचा विचार करेल. परंतु एखादा जर मंत्री असेल, एखादा जर राज्याचा मुख्यमंत्री असेल, तो त्याच्या फक्त राज्याचा विचार करेल. परंतु परंतु संत महात्मे एकमेव असे आहेत की जे संपूर्ण जगाचा विचार करतात, त्यांना म्हणतात ते संत. आणि म्हणून हे संत महात्मे थोर आहेत. साधू थोर जाना, साधू थोर जाना कलियुगी. संत महात्मे कलियुगामध्ये थोर आहेत आणि असे हे कलियुगामधील थोर संत महात्मे प्रत्येकाच्या प्रत्येक जीवाच्या विषयी तळमळ अंतकरणामध्ये बाळगतात. आणि म्हणून हे संत महात्मे तळमळ करत असतात. आणि तळमळ करणारा हा संत महात्मे जे आहेत प्रत्येक जीवाच्या विषयी जे तळमळ अंतकरणात बाळगतात आणि ते संत महात्मे प्रत्येक ग्रंथामधून तुम्हाला अनेक अभंगामधून वर्णन करताना दिसतात की उठा जागे व्हारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, भावे चरणी ठेवा माथा, चुकवी व्यथा
जन्माच्या.